मित्रांनो, छत्रपती शिवराय ज्यावेळी पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकले होते, खरं तर त्याच काळात शाहिस्ते खानाने पुणे प्रांतात प्रवेश करून चाकणच्या किल्ल्याला वेढा दिला होता आणि येथूनच सुरू झाला ते शिवरायांचा अभूतपूर्व असा संघर्षाचा प्रवास. तर मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवरायांचा पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटून राजगडपर्यंतचा प्रवास कसा झाला ते आपण सविस्तर पाहूया. पण त्याआधी मित्रांनो, तुमच्या हक्काचे Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. छत्रपती शिवराय ज्यावेळी पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये अडकले होते, खरं तर त्याच काळात शाहिस्ते खानाने पुणे प्रांतात हैदोस मांडला होता. राजगड म्हणजे स्वराज्याचे नाक. काहीही करून शाहिस्ते खानाच्या हातून राजगड वाचला पाहिजे अशी मनाशी खुणगाठ शिवराय बांधतात आणि पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटण्याचे ठरवितात. तर मित्रांनो, छत्रपती शिवराय ज्यावेळी पन्हाळगडावरून विशाळगडाकडे येत होते, खरं तर त्यावेळी त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले होते. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचे झाल्यास धैर्याने पार पाडलेली ती म्हणजे पावनखिंड. पावनखिंडीच्या अभूतपूर्व अशा लढाईनंतर राजे विशाळगडाच्या पायथ्याशी आले. तिथे आल्यानंतरही त्यांना शत्रू सैन्याविरुद्ध घनघोर असे युद्ध करावे लागले. या लढाईत शत्रूचा पाडाव करून राजे विशाळगडावर पोहोचले. मित्रांनो, काही दिवस राजे विशाळगडावर राहतात व त्यानंतर ते राजगडाकडे प्रस्थान करायचे ठरवतात. त्या प्रस्थानाला कारणही एकच होते, ते म्हणजे शाहिस्ते खानाने पुण्यामध्ये मांडलेला हैदोस. घोड्याला टाच मारून छत्रपती शिवराय राजगडाकडे रवाना झालं. पण जात असताना आपल्या बांदलबाजीत शिवाकाशीत त्यांचा जीव घुटमळत होता. आपल्या रणबहादर मावळ्यांनी आपल्यासाठी प्राणाची आहुती दिली. उदार मनाने, निस्सीम निष्ठेने त्यांनी अविरतपणे साथ दिली. आता आपण त्यांच्यासाठी काय करायचं? या बहादूर मावळ्यांचे पांग आपण कसे फेडायचे? तेव्हा छत्रपती शिवरायांना वाटले, आता आपण आपल्या मावळ्यांच्या नातलगांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा राजगडी जात असताना अचानक महाराजांनी आपल्यासोबत असणाऱ्या मावळ्यांना बाजीप्रभू देशपांडे व बांदल जेधे यांच्या गावी रवाना व्हायचे सांगितले आणि शिवराय आपल्या मावळ्यांसमवेत बांदलबाजींच्या गावी रवाना झाले. मित्रांनो, महाराज बाजीप्रभू देशपांडे यांच्या कसबे सिंध या गावात पोहोचले. बाजींच्या आई मातोश्री दीपाई आवा यांचे सांत्वन केले. दीपाई आवाने राजांना विनंती केली, बाजीप्रभू देशपांडे, माझे लोक साहेब कामावरही खर्च झाले, पदरीचे भांडवल सरले, तरी साहेबी त्यांचे घरचे समाधान करावे. मायाची नेनता आहे, त्यांचे वंश परंपरेने चालवावा म्हणजे आम्हास सर्व पावले. आपले विषय पूर्वीचे अभय दिले आहे, ते महाराज चालवितील. राजांनी तिला हात धरून उठवले व त्यांना अभयवचन दिले. तुझे बाजी व लोक पडिले, त्यांचे समाधान करणे साहेबास आहे.
राजांनी बाजीच्या मोठ्या मुलास मायाजीस सरदारी दिली. इतर सात मुलांना पालखीचा मान व तैनाती दिल्या. मित्रांनो, तसेच बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत जे बांदल जेधे कुटुंबातील वीर मावळे धारातीर्थ पडले त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन महाराजांनी नातेवाईकांचे सांत्वन केले. सर्व बांदलांच्या माणसांना गडावर कारखानदारी वतने दिली. राजांनी तलवारीच्या पहिल्या पानाचा मान बांदलांना दिला. बांदल व जेधे कुटुंबातील वतनदारीची अनेक प्रकरणे महाराजांनी न्यायप्रयस्तपणे मिटवली. राजांनी यांचे सख्य तर करून दिलेच, पण हे राजांचे डावे उजवे हात बनले आणि पुन्हा एकदा स्वराज्यासाठी रणधुरंधर निर्माण झाले. एवढंच काय मित्रांनो, छत्रपती शिवराय ज्यावेळी राजगडाकडे प्रस्थान करीत होते तेव्हा कोणकोणत्या भागात तसेच गावात आदिलशाहीच्या चौक्या आहेत याची गुप्तहेराकडून बातमी काढत होते आणि अखेर शत्रूला कोणताही सुगावा न लागू देता महाराज आपल्या मावळ्यांसोबत सुखरूप राजगडावर पोहोचले. तर अशा स्वरूपात छत्रपती शिवरायांचा Panhalagad te Rajgad असा प्रवास होता. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.